Vasmat विधानसभा मतदारसंघातील नहाद येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, नवीन मतदान नोंदणी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी याविषयी माहिती देण्यात आली आहे. याप्रसंगी राजू पवार, दौलतराव कावळे रोकडे, पुंजाजी घोडोबा, ज्ञानेश्वर बोरगड, साईनाथ बोरगड, मोहन चांभारे, गोविंद लासे, कोंढवा कावळे, विठ्ठल भुजबळ, भीमराव बोरगड, गणेशराव थोरात, विश्वनाथ कदम, कुंडलिक काचकुडे, किसन बोरगड यादव, मारोतराव कावळे यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते तथा ग्रामस्थांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी भाजप नेते मिलिंद यंबल यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी सर्व भाजप पदाधिकारी, बूथ प्रमुख, गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर वसमत विधानसभा मतदारसंघातील टेंभुर्णी, हापसापूर या ठिकाणी देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, नवीन मतदान नोंदणी जनजागृती करण्यात आली आहे. मिलिंद भाऊ यंबल यांनी वसमत विधानसभा मतदारसंघात सुरू केलेल्या जनजागृतीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. टेंभुर्णी आणि हापसापूर येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, नवीन मतदान नोंदणी, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी याविषयी माहिती देण्यात आली आहे. याप्रसंगी तुकाराम रोहिदास सवंटकर, बालाजी कैलास सवंटकर, श्रावण निवृत्ती सवंटकर, पंडित परसराम भोसले, भारत कैलास सवंटकर, श्रीराम तुकाराम सवंटकरसह सर्व भाजप पदाधिकारी, बूथ प्रमुख, गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य गोरगरिबांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी मिलिंदभाऊ यंबल यांनी प्रयत्न करत असल्याचं दिसत असताना वसमत विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावात स्वतः जाऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती देत आहेत. या जनजागृतीमुळे अनेकांना याचा लाभ मिळणार आहे. मिलिंदभाऊ यंबल यांनी सुरू केलेल्या जनजागृतीमुळे वसमत विधानसभा मतदारसंघात समाधान व्यक्त केलं जात आहे.